प्रेम आणि कुटुंब यामध्ये काय निवडायचं? एका 19 वर्षाच्या मुलीने घरातून प्रियकरासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण स्टेशनवर भेटलेल्या एका आजोबांच्या काही शब्दांनी तिचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. ही कथा फक्त मनोरंजन करण्यासाठी नाही, तर आपल्याला आयुष्याचा धडा शिकवणारी आहे. खरे प्रेम कधीही कुटुंबापासून दूर नेणारे नसते. कुटुंबाच्या संमतीने घेतलेला निर्णय भविष्यासाठी योग्यच ठरतो. ही कथा नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण शेवट तुम्हाला हादरवून टाकेल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ती आपल्या प्रियकरासोबत घरातून पळून आली होती. स्टेशनवर घाबरलेली, थरथरलेली बसली होती. त्याच बाकावर एक वृद्ध व्यक्तीही बसला होता. मुलीने चेहऱ्यावर दुपट्टा बांधला होता, तरीही तिची अस्वस्थता त्या वृद्धापासून लपली नाही. वृद्धाने विचारले, बाळा, फारच टेन्शनमध्ये दिसतेस, काय झालं? मुलीने एकदा वृद्धाकडे पाहिलं आणि लगेच तोंड दुसऱ्या बाजूला वळवलं. पण वृद्ध शांत राहिला नाही. म्हणाला, बाळा, जर घरातून पळून आले असशील तर ही कदाचित शेवटची संधी आहे. यानंतर तुला भला माणूस कधी भेटेलच याची खात्री नाही. मुलीने काही त्या व्यक्तीकडे लक्ष दिले नाही, पण तिच्या डोळ्यात विचारांची छटा दिसू लागली. मग ती म्हणाली, जर घरचेच प्रेमाचे शत्रू बनले असतील तर आम्ही काय करायचं? पळूनच जावं लागतं आजोबा. अनोळखी व्यक्तीच्या गळ्यात पडण्यापेक्षा आपल्या प्रियकरासोबत आयुष्य काढणं त्याहून बरंच ना. वृद्धाने खिशातून 100 रुपयाची नोट आणि 1 रुपयाचं नाणं काढलं. त्याने विचारलं, मुली, सांग, या 100 रुपयाच्या नोटेतून आणि 1 रुपयाच्या नाण्यातून काय उचलशील? मुलगी म्हणाली, आजोबा, आयुष्य हा नाण्यांचा खेळ नाही. वृद्ध म्हणाला, पहिलं तू उत्तर दे. मुलगी लगेच म्हणाली, अगदी उघड आहे, मी 100 रुपयांची नोट उचलेन. वृद्ध म्हणाला, हाच तर आपल्या आयुष्याचा अर्थ आहे. प्रेम म्हणजे 1 रुपयाचं नाणं आणि कुटुंब म्हणजे 100 रुपयाची नोट. तू 100 नात्यांना सोडून एक नातं निवडलं आहेस. जर ते नातं चुकीचं ठरलं तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी असं नाही म्हणत की प्रेम करू नकोस, प्रेम कर, पण लग्न कुटुंबाच्या संमतीने कर. ही दुनिया विश्वास ठेवण्यासारखी नाही. मुलींना स्वप्न दाखवून त्यांना चुकीच्या वाटेवर नेऊन लुटणारे लांडगे सगळीकडे बसलेले आहेत. खरोखरच चांगला प्रियकर कधीही पळून जाऊन लग्न करण्याचा सल्ला देत नाही. मुलगी म्हणाली, माझा प्रियकर असा नाही. तो याच शहरात 50,000 रुपये महिन्याला कमावतो. 2 वर्षापासून आम्ही इंस्टाग्रामवरती मित्र आहोत.
वृद्धाने मुलीच्या हातात घट्ट पकडलेल्या बॅगेकडे बोट दाखवत म्हटले, ही बॅग तू छातीशी का घट्ट धरून बसली आहेस? यात तू घरातून आणलेले पैसे आणि दागिने आहेत ना? 50,000 रुपये कमवणारा प्रियकर तुला चोरी करायला सांगणारच नाही. जर तो खरोखरच 50,000 रुपये कमवतो तर मी हमी देतो, तुझ्या वडिलांना पटवून देऊन तुझं लग्न त्याच मुलासोबत लावून देईन. मी एक समाजसेवक आहे, माझ्यावर विश्वास ठेव. जर पळून जाऊन लग्न केलंस तर तुझा बाप लाजेने मरून जाईल. लोक त्याला घराबाहेरही पडू देणार नाहीत. मुलगी फक्त 19 वर्षाची होती. वृद्धाच्या बोलण्याचा तिच्यावर परिणाम झाला. ती काही बोलणार इतक्यात तिचा प्रियकर आला. त्याने मुलीच्या हातातील बॅग घेतली आणि म्हणाला, चल. मुलगी म्हणाली, थांब, हे आजोबा म्हणतायत की आपल्या लग्नाची व्यवस्था पप्पांच्या संमतीने करतील. तो मुलगा म्हणाला, अरे सोड ना या म्हाताऱ्याला, खोटारडा दिसतोय तोंडावर, तू चल माझ्यासोबत. मुलगी ठामपणे म्हणाली, नाही, मला यांच्यावर विश्वास आहे. आता आपण घरच्यांच्या मर्जीने लग्न करू. मी आत्ताच पप्पांना फोन करते. आजोबा, तुम्ही त्यांच्याशी बोला. मुलगी फोन लावू लागली. तेवढ्यात तो मुलगा बॅग घेऊन पळू लागला. मुलगी ओरडली, त्याला पकडा आजोबा, तो बॅग घेऊन पळतोय, त्यात पैसे आणि दागिने आहेत. वृद्धाने आवाज दिला. अनेक दुकानदार धावत आले. मुलगा बॅग टाकून पळून गेला. मुलगी मात्र आता घरी परत निघाली होती, जीवनाचा एक फार मोठा धडा शिकून. तुमच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, एक प्रेमसंबंध की संपूर्ण कुटुंबाचं नातं? तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्णच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.